हे आहेत सांडगे, मिक्स डाळी असतात त्याच्यात सगळ्याच. सांडग्याची भाजी बनवते त्याची रेसिपी. हे शेंगदाण्याचं कूट, हा लसूण, हा कांदा, हा टमाटो. आता तेल टाकायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि ही राई थोडीशी चवीनुसार, हे जिरं, हा कांदा, कांदा थोडासा नॉर्मल मरून होऊ द्यायचा. लालसर झाला म्हणजे चवीला छान लागते ना. मग लसूण टाकायचा. त्याला थोडं अजून थोडं लालसर झालं पाहिजे. एक सांडगे थोडेसे भाजून घेतलेत मी तेल टाकून, चवीला छान लागतात. टोमॅटो टाकून द्यायचा. चवीला खूप छान लागते ज्वारीची भाकर आणि सांडग्याची भाजी. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये मीठ टाकायचं थोडंसं, कारण मीठ टाकलं ना की टोमॅटो लवकर वितळतो आतमध्ये आणि दाताखाली येत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं.
गावी असते हे. आणि त्याच्या सांडग्यामुळे काय आहे, आपल्याला सगळंच एकत्र मिळतं ना. थोडीशी हळद चवीनुसार, थोडासा गरम मसाला, गावाकडचं काळं तिखट, आमच्या इकडे याला येसूर म्हणतात. सगळा मसाला तेलातनं काढून मग तो बनवला जातो. बघितलं आता हे मस्त झाले ना इथं पूर्ण ग्रेव्हीचे, कारण मीठ टाकल्यामुळं काय टॅमॅटो वितळतं लवकर. आता याच्यात सांडगे टाकून द्यायचे, थोडंसं परतून घ्यायचं. 2 जणांची भाजी होते याच्यामध्ये. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. थोडंसं अजून वाटलंच तर थोडंसं टाकून द्यायचं म्हणा, आपल्याला पाहिजे तसं. हे सगळं आता मिक्स झालं हे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. मस्त आता थोडंसं 10 मिनटं ते 15 मिनटं याला शिजू द्यायचं, कारण याच्यामध्ये उडदाची डाळ थोडी कमी आहे ना, म्हणून लवकर शिजतं. नाहीतर मग उडदाची जास्त जरी डाळ असेल तर मग ह्याला कुकरला लावावं लागते, लवकर शिजलं जात नाही. ही सांडग्याची भाजी कशी वाटली, कशी बनवले ती कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी.